Thane पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 3/2024 हा गुन्हा 3 जानेवारी 2024ला आपण दाखल केला होता. याच्यामध्ये माननीय अतिरिक्त जिल्हा न्यायालय मधील ठाणे स्पेशल केस क्रमांक 450/2023, जो वाघाई पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता 57/2023, 376 आणि इतर कलमान्वये, याच्यातील जो न्यायबंदी आरोपी आहे रमेश सत्यनारायण यादव याच्या जामिनासाठी हुसेन वारसी अन्सारी यांनी बनावट कागदपत्र तयार केली आणि बोगस जामीनदार म्हणून कोर्टात तो हजर राहिला होता. यावरून न्यायालयातील जे अधीक्षक आहेत त्यांनी न्यायालयाची दिशाभूल आणि फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल केला होता. तर या गुन्ह्यात आतापर्यंत आपण 5 आरोपींना अटक केलेली आहे. तर यातील अटक आरोपी हुसेन वारसी अन्सारी हा कोर्टामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर राहिलेला आहे आणि इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट सदरचा आरोपी जो आहे हा कोर्टामध्ये बोगस जामीनदार किंवा आरोपींना जामीनदार म्हणून देण्यासाठी एजंट म्हणून काम करत असायचा. त्यानंतर असलम मोहम्मद मंसुरी हा जो आरोपी आहे याने ज्यांना जामीनदाराची गरज आहे अशांना संपर्क करून बनावट कागदपत्र बनवून घेत होता. तसेच मेहताब हैदर नसीम नक्वी आणि मेहंदी इक्बाल हसन उर्फ आसिफ हे जे 2 आरोपी आहेत त्यांचं मुंब्रा येथे झॅप कम्युनिकेशन म्हणून दुकान आहे झेरॉक्सचं, तर ह्या दोघांनी हे जे बनावट कागदपत्र आहे ते त्यांनी तयार करून दिलेली आहेत. याच्यामध्ये आपण बनावट कागदपत्र जे जप्त केले आहे ते म्हणजे आरोपीचं रेशन कार्ड, आधार कार्ड, नंतर international air condition company Akurli Mumbai येथील कंपनीत कामाला असल्याचा बनावट पगाराचा दाखला, पगाराच्या पावत्या आणि त्या कंपनीचं ओळखपत्र हे आतापर्यंत आपण आरोपींकडून जप्त केलं आहे. तसेच त्यांनी जे बनावट कागदपत्र तयार करण्यासाठी जे कम्प्युटर वगैरे जी साधन सामुग्री वापरली होती ते देखील आपण जप्त केलेले आहे. तर तपासात असं निष्पन्न झालं आहे की सदर आरोपींनी ठाणे येथील इतर कोर्टात देखील आणि मुंबई आणि पुणे येथील कोर्टात देखील अशाच प्रकारे बोगस जामीनदार मिळवून दिलेले आहेत. त्याचा अधिक तपास जे आहे ते आमच्या ठाणेनगर पोलीस स्टेशनचे PSI Khedkar हे करत आहेत. तर या तपासामध्ये कोणत्याही प्रकारे जर आरोपींनी जो मोबाईल क्रमांक वगैरे दिले होते कोर्टात हे पूर्ण खोटे दिलेले होते, तरीसुद्धा तांत्रिक तपासाच्या आधारे आणि इतर तपासाच्या आधारे जे आपले तपासी अधिकारी आहेत त्यांनी या संपूर्ण जे रॅकेट आहे बनावट जामीनदाराचं हे त्यांनी उघड केलेलं आहे. त्यासाठी त्यांना आमचे वरिष्ठ अधिकारी DCP zone 1 Subhash Burse sir तसेच आमचे additional CP west region Vinay Deshmukh sir यांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. सध्या तरी आपल्याकडे ठाणे कोर्टातील ही केस समोर आलेली आहे आणि इतर 2-3 केसेस समोर आलेले आहेत, परंतु त्याचा तपास अजून आपण करतोय, डॉक्युमेंट्स वगैरे मिळवून घेतोय. खोल तपास करत आहोत. आतापर्यंत आपल्याला पुण्याचं खडकी कोर्ट आणि मुंबईचं बोरिवली कोर्टातून माहिती मिळाली आहे की त्यांनी अशा प्रकारे बनावट किंवा बोगस कागदपत्र बनवले आहेत.
बोगस
असं निष्पन्न झालं आहे की ते 15,000 रुपये एका जामीनदाराकडून जामिनासाठी घ्यायचे, एका जामिनासाठी.
मॅडम, आरोपीला अटक करून त्याला MCR पण झाला, मग तुमचा तपास पूर्ण झालाय का?
तपास पूर्ण झालेला नाही अजून, इतर जो काही तपास आहे तो चालू आहे.
मग त्याला कस्टडी का नाही मागितली तुम्ही कोर्टाकडे?
कोर्ट कस्टडी मागितलेली कोर्टाकडे, कोर्टाचा प्रोसिजरचा भाग आहे.